नाव कल्याणी धनाजी जगदाळे. मी इयत्ता नववीची विद्यार्थिनी. मी आज ज्वालामुखीची प्रतिकृती तयार के तयार केलेली आहे. मी ही तुम्हाला क कशी केलेली आहे ती सांगणार आहे. मी सर्वप्रथम एक दगड घेतला आहे. दगडाच्या खाली एक टोपण लावलेलं आहे. त्या टोपणाला मोळा लावलेला व अर्धा बाटलीचा वरचा भाग आहे तो खाली फिट करून घेतलेला आहे. मग मोठी बाटली घेऊन त्याला कडेनं कडनं आक शंकूच्या आकाराने चिट चिकट टेपने चिटकवलेला आहे व बाटलीचा वरचा भाग आहे तो वरती चिटकवलेला आहे. कडेने खाली थर्मोकॉल लावून थर्मोकॉल लावून बा कागदाचे गोळे खाली चिटकवलेले आहेत. तसेच गोटीव कागदाच्या आकाराचे गोटीव कागद, केशरी कलरचे गोटीव कागद कडेने लावलेले आहेत व का काळ्या कलरचे छोटे छोटे गो कागद कट करून इथे लावलेला आहे. हिरवळ दिसण्यासाठी गोटीव हिरव्या कागदाचा गोटीव कागद लावलेला आहे व इथं कापसाचा धूर लावलेला आहे आणि क मागे मागं थर्मोकॉलच्या आकाराचे, त्रिकोण आकाराचे इथं पा त्रिकोण आकाराचे थर्मोकॉल घेतलेले आहे. तसेच पाईप पाईप लावलेले आहे पाईप लावलेले आहे. आता मी ते इनो व फूड कलर टाकलेला आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे.
टाळ्या वाजवा. अभिनंदन तिचं पुन्हा एकदा टाळ्या वाजून करा. खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी केंद्रीय ज्वालामुखीचा उद्रेक आणि या केंद्रीय ज्वालामुखीच्या उद्रेकाच्या माध्यमातून कशा पद्धतीनं धूळ, धूर आणि द्रवरूप पदार्थ बाहेर येतात हे तिनं दाखवलेलं आहे. यासाठी सोडा वापरलेला आहे. सोड्याच्या माध्यमातून जो बाहेर येणारा जो घनकचरा आहे तो कचरा आणि त्याचबरोबर द्रवरूप पदार्थ ते कशा पद्धतीनं लावारच बाहेर येतो तोही या ठिकाणी पाठीमागल्या बाजूला तिनं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपण देखील कृती करू शकता आणि केंद्रीय ज्वालामुखीचा उद्रेक आणि भेगीय ज्वालामुखीचा उद्रेक कसा होतो तो आपणही समजून घेऊ शकता. धन्यवाद.